अध्यक्ष अनिलजी गडाख यांना सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मागील वर्षाप्रमाणे यावर्षी आपण खूप छान पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा करूया. देणगीचा विषय येतो, दरवर्षी आमच्या सन्मानतर्फे आम्ही चार पेजेस आम्ही फ्री देत असतो, म्हणजे त्याचा हिशोब अण्णा अठरा हजार रुपये होतो, म्हणजे दरवर्षी अठरा हजार रुपये. आणि प्रसिद्धीची जी आहे जबाबदारी ती संपूर्णपणे विनामूल्य आम्ही घेत असतो. आजपासून पाहिलं असेल, आजची मीटिंग जरी आहे तरी आम्ही हे केलं, म्हणजे प्रत्येकाने पैसेच दिले पाहिजे असं काही नाही. फुलं फुलाची पाकळी जर दिली वेगवेगळ्या पद्धतीने, वस्तुरूपाने, बुद्धिरूपाने, पैसा रूपाने. आता नाना जे आहेत आता करण भाऊ एकावन्न हजार वगैरे असं नाही आम्ही जाहीर करू शकत, पण पण त्याला सपोर्टेड किंवा जोडीला असं असं आम्ही चार पेजेस आम्ही शिवजन्मोत्सवच्या दिवशी पहिलं पान, त्याच्या अगोदर आपली कार्यकारिणी आणि सर्व. आणि दुसरी गोष्ट, जे कोणी सगळे कार्यकारिणी माझ्याकडे देतात आणि ज्याच्यात त्यांचं नाव येत नसेल तर शिवजन्मोत्सव समितीची चूक नाही, ती माझी चूक असते. यावर्षी ती चूक दुरुस्त केली जाईल. धन्यवाद.